आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
आपल्या साकूर पठार भागातील उपसा जलसिंचन योजनेच्या संदर्भात जी काही या ठिकाणी सर्वेक्षण उद्घाटनाचा समारंभ आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री व अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री व आम्हा सर्वांचं दैवत आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे या तालुक्याला ज्यांनी खऱ्या अर्थानं चाळीस वर्षाच्या गुलामगिरीतून ज्यांनी मुक्त केलं असे आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय अमोलभाऊ खताळ पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय किशोर नाना डोके व व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्वजण, आदरणीय बाळूदादा खेमनर, सर्वजण आज या ठिकाणी नामदार साहेबांच्या खऱ्या अर्थानं प्रयत्नांना यश येऊन जे देखणं स्वप्न या साकूर पठार भागातील जनतेने गेल्या चाळीस वर्षापासून आपलं स्वप्न पाहत होते का आपल्या साकूर पठार भागाचा पाणी प्रश्न कधी सुटणार, आपल्या साकूर पठार भागाचा पाणी प्रश्न कधी सुटणार. साहेब, या पठार भागातील माझ्या माय माऊली नारायणगाव, आळेफाटा, जुन्नर या भागापर्यंत रोजाने कामाला जावं लागायचं, कारण का या पठार भागाला पाण्याची खूप मोठी समस्या होती. परंतु गेली चाळीस वर्ष जे राजकारण झालं ते फक्त पाण्यासाठीच राजकारण झालं. फक्त आमच्या साकूर पठार भागाच्या लोकांना फक्त एवढंच सांगितलं गेलं का पुढल्या वर्षी पाणी येईल, पुढल्या पंचवार्षिकला पाणी येईल. असं करता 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 साहेब चाळीस वर्ष उलटून गेली, परंतु साकूर पठार भागाला आमच्या पाणी मिळालं नाही. परंतु म्हणतात ना, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. येत्या आमदार अमोल भाऊंच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचार समारंभाच्या निमित्तानं साकूरला सभा झाली आणि त्या सभेमध्ये आपल्या जिल्ह्याचे आपले आमचे लाडके खासदार आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांनी साकूरच्या सभेमध्ये आम्हाला शब्द दिला की तुमच्या साकूर पठार भागाला, तुमच्या साकूर पठार भागाचा पाणी प्रश्न मी सोडवणार आणि मी सोडवणार म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून तुमच्या साकूर पठार भागाचा पाणी प्रश्न त्या ठिकाणी सोडवणार, असा शब्द त्या ठिकाणी सुजय दादांनी त्या ठिकाणी दिला होता. आज मला वाटतं एक मै एक वर्ष आणि साहेब पंधरा दिवस झाले आणि जो सुजय दादांनी त्या ठिकाणी आम्हाला शब्द दिला होता तो तुमच्या माध्यमातून, तो आमदार महोदयांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमच्या साकूर पठार भागामध्ये तो पूर्णत्वास आला आणि त्याचा सर्वेक्षण समारंभाचा शुभारंभ आज तुमच्या हस्ते हस्ते या ठिकाणी होतं. ही खऱ्या अर्थानं आमची खूप मोठी आनंदाची बातमी आहे. साहेब, या पठार भागामध्ये जो आता सर्वेक्षणाचा अहवाल या ठिकाणी झालेला आहे, आता समोरच्या विरोधात विरोधातली जी लोक आहे ती फक्त आता आमच्या ह्या पाच गावाच्या लोकांना, त्या गावातल्या जी राहिलेली लोक आहे त्यांना आता सुरुवात करणार. बघा, हे गाव गेलं, ते गाव गेलं, ते गाव गेलं, ते गाव गेलं, तुमच्या गावाला काय मिळालं? त्यामुळं साहेब या ठिकाणी तुम्ही अधिकाऱ्यांना जो त्या ठिकाणी सांगितलेला आहे की माझ्या साकूर पठार भागातलं एकही गाव पाण्याच्या वाचून राहता कामा नये, हा शब्द तुम्ही साहेबांना सांगितला आहे. तो शब्द या साहेब टीका टिप्पणी टीका टिप्पणी चालू होतील. आम्हाला कोणावर टीका करायची नाही, कारण का आपल्याला कामातून जनतेमध्ये जायचंय. या ठिकाणी साकूर पठार भागातील जे बॅरेज बंधारे मंजूर झालेले आहेत आणि ज्या उपसा जलसिंचन योजनांचा त्या ठिकाणी सर्वेक्षण आज त्या ठिकाणी होतंय, साहेब माझी तुम्हाला एकच विनंती आहे का या साकूर पठार भागामधील माझं एकही गाव या योजने वाचून राहता कामा नये. माझ्या सगळ्या गावाला पाणी मिळालं पाहिजे. सर्व गावांना त्या ठिकाणी पाणी त्या जल यांच्या पाझर तलावामध्ये सुटलं पाहिजे. आणि साहेब दुसरी एक विनंती तुम्हाला का आमच्या पिंपळगावचं जे त्या ठिकाणी पिंपळगाव, खंडरेवाडी, मोदळवाडी, रणखांब, दरेवाडी तिकडला जो पट्टा आहे त्या पट्ट्यापासून साहेब जे पाणी आमच्या सगळ्या पठाराचं पाणी आहे खाली त्या ठिकाणी आंबोरे साईडला त्या ठिकाणी त्या धरणात जातं. बऱ्याच दिवसापासून जे आमच्या पिंपळगाव साईडच्या तिकडल्या सर्व शेतकऱ्यांची विनंती होती का तेथे त्या ठिकाणी मेळाचं बंधारा म्हणून त्या ठिकाणी धरण आहे, त्या धरणाला लवकरात लवकर जर साहेब तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी जर त्याचं सर्वेक्षण झालं आणि त्या ठिकाणी धरण झालं तर साहेब आमचा हा जो वरचा इकडला जो पट्टा आहे तो सर्व पट्टा त्या ठिकाणी साहेब बागायती झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर आमचे जे जांभूळवाडी, हिरेवाडी आणि चिंचेवाडी या तीन गावांमध्ये मागं एक योजना मंजूर झाली आणि ती योजना मंजूर होऊन सगळे कामं त्या ठिकाणी वर्क ऑर्डर वगैरे सगळे झालेले आहेत, परंतु साहेब कोणत्या कारणामुळे ते काम आजपर्यंत बंद राहिले ते आम्हाला काही कळत नाही.
त्याचे ठेकेदार कोण आहे त्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी जाब विचारून साहेब ते लवकरात लवकर आमच्या हिरेवाडी, चिंचेवाडी आणि जांभूळवाडीच्या पाणी प्रश्न त्या ठिकाणी सुटल, त्यासाठी सर्व या अधिकाऱ्यांना किंवा त्या ठेकेदाराला सांगून लवकरात लवकर ती योजना त्या ठिकाणी चालू व्हावी ही तुम्हाला मी विनंती करतो साहेब. आणि त्यानंतर आमचा जो पठाराचा जो वरचा भाग आहे ती आमची एम जी पी मधून जी योजना आहे बारागाव पाणी पुरवठ्याची, त्या ठिकाणी जवळा बाळेश्वर योजना त्या ठिकाणी म्हटलं जातं. ती योजना साहेब काही कारणास्तव त्या ठिकाणी बंद आहे. ती योजना सुद्धा लवकरात लवकर त्या ठिकाणी चालू व्हावी साहेब, ही या पठार भागातील शेतकऱ्यांची माग मोठी मागणी आहे साहेब. जर आमच्या या पठार भागातील दोन तीन योजना जर चालू झाल्या तर लवकरात लवकर आमच्या पठार भागाचा पाणी प्रश्न सुटून त्या ठिकाणी आमच्या पठार भागातील सर्व जनता त्या ठिकाणी आपलं त्या ठिकाणी कौतुक करेल साहेब, त्या ठिकाणी आपले जे लागेल तेवढे धन्यवाद त्या ठिकाणी मानेल साहेब. या ठिकाणी ज्या दिवसापासून या तालुक्यामध्ये परिवर्तन झालं, या तालुक्यामध्ये परिवर्तन झाल्यानंतर या ठिकाणी साहेब साधी तालुक्यात एक डीपी जरी जळाली तरी शेतकऱ्यांना दहा दहा हजार, दोन दोन तीन तीन हजार करून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पन्नास पन्नास हजार एक ट्रान्सफॉर्मर जळायला विकत घ्यावा लागायचा. आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी परिवर्तन झालं. ज्या दिवसापासून परिवर्तन झालं त्या दिवसापासून दोन दिवसाच्या आतमध्ये जळालेला ट्रान्सफॉर्मर वीज बोर्ड त्या ठिकाणी आणून बसवून देतं. ही एक सत्यता साहेब या ठिकाणी आहे. साहेब या ठिकाणी एक आणखी विनंती आहे, आमच्या नांदूर खंदरमाळमध्ये सब एक सबस्टेशन त्या ठिकाणी मंजूर झालेलं आहे, परंतु साहेब गेली दोन वर्षापासून त्या ठिकाणी जागा त्या ठिकाणी सगळी व्यवस्थित होऊन त्या ठिकाणी पूर्ण आहे, परंतु वीज बोर्डाच्या अधिकाऱ्यांना आपण सांगून ते सबस्टेशन जर लवकरात लवकर जर चालू झालं तर आमच्या पठार भागामध्ये जी लाईटीची जी समस्या आहे ती समस्या त्या ठिकाणी राहणार नाही. आणि दुसरा प्रश्न साहेब, आमच्या साकूरमध्ये साकूरच्या सबस्टेशनला वीस एम यू एचे पाच पाच एम यू एचे चार ट्रान्सफॉर्मर होते आणि ते चार ट्रान्सफॉर्मर असताना त्या ठिकाणी आमदार साहेबांनी त्या ठिकाणी साकूरच्या सबस्टेशन येथे येऊन माझ्या अंदाजे संगमनेर तालुक्यातला पहिला आमदार असा असेल का त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घ्यायला साकूरच्या सबस्टेशनला आमदार साहेब त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना निर्देश केले की साकूर पठार भागाचा वीज प्रश्न सुटला पाहिजे आणि म्हणून लवकरात लवकर तुमच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी वीस एम यू एचे त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर आले, म्हणजे आहे त्यापेक्षा डबल डबल क्षमतेचं आमचं साकूरचं सबस्टेशन झालं. साहेब या गोष्टी खऱ्या अर्थानं आमच्या पठार भागासाठी खूप सांगण्यासारख्या त्या ठिकाणी आहेत. साहेब तुमच्या माध्यमातून, अमोल भाऊंच्या माध्यमातून या साकूर गटामध्ये अनेक विकास कामं त्या ठिकाणी झाली, अनेक विकास कामं झाली साहेब, परंतु ही विकास कामं होत असताना ती विकास कामं आम्हीच केली हा अजेंडा आता चालू झालेला आहे.
तो निधी तुमचा असला तरी आम्हीच केला, अमोल भाऊंचा असला आम्हीच केला. आमचं आपलं एखादं कामाचं बॅनर पडतंय कुठं नाही तर साहेब त्यांची यंत्रणा एवढी आहे, आपल्या अगोदर त्यांचे बॅनर आम्ही केलं, आम्ही केलं, आम्ही केलं. साहेब ही यंत्रणा ही खऱ्या अर्थानं या साकूर पठार भागामध्ये आज हे एक काय म्हणतो आपण त्याला एक वाफाळलेली परिस्थिती आज या ठिकाणी बघायला मिळते. काम आमदार साहेबांच्या माध्यमातून होतं, काम पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून होतं आणि बॅनर लावायला लगेच तिसरेच तयार होतात. ही एक कुठेतरी परिस्थिती साहेब या तालुक्यामध्ये आज चाललेली आहे. साहेब काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये या ठिकाणी या पठार भागातील रस्ते मंजूर झालेले होते. ते रस्ते काही कारणास्तव त्या ठिकाणी ते रस्ते कॅन्सल झाले. कॅन्सल झाले साहेब, प्रत्येक गावामध्ये त्यांनी बॅ म्हणजे बॅनरबाजी चालू झाली का या विकृतीला जबाबदार कोण, या विकृतीला जबाबदार कोण. साहेब माझी तुम्हाला विनंती आहे, या जिल्हा परिषद प्र-, जिल्हा परिषदेच्या या निव-, निवडणुका लागण्याच्या आचारसंहिता लागण्याच्या अगोदर या ठिकाणी जे रस्ते कॅन्सल झाले त्या रस्त्यांची प्रशासकीय मान्यता तुम्ही आम्हाला द्यावी, ही या साकूर पठार भागाच्या वतीनं साहेब मी तुम्हाला विनंती करतो. या ठिकाणी साहेब आणि एक जाता जाता जास्त काही बोलणार नाही, तुम्हालाही टाइम झालेला आहे, परंतु या ठिकाणी या पठार भागाच्या वतीनं मी एक आपल्याला विनंती करतो साहेब, आमचे वरचे बंधारे झाले, आमचे उपसा जलसिंचन योजना, जलसिंचन योजना या साकूर पठार भागामधील प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक गावाच्या पाझर तलावामध्ये त्या ठिकाणी उपसा जलसिंचन योजना त्या ठिकाणी आपली प्रत्येक गावामध्ये जाणार आहे. त्यामुळं आता अफवांचं पेव सुटणार आहे का तुमच्या गावात आली नाही, तुमच्या गावात आली नाही. त्यामुळं या मायबाप जनतेला माझी विनंती आहे, यांच्या अफवांना हरवून जायचं नाही. आपल्या प्रत्येक गावामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून, नामदार साहेबांच्या माध्यमातून आणि आदरणीय सुजयदादांच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक गावाच्या पाझर तलावामध्ये त्या ठिकाणी ती उपसा जलसिंचन योजनेची पाईपलाईन त्या ठिकाणी येणार आहे. साहेब जो आमचा घोडीकार किटीवेर आहे, मी तुम्हाला गाडीत मगाशी सांगितलं की आमचा शिंदोडीचा घोडीकार किटीवेर आहे साहेब, तो घोडीकार किटीवेर जर झाला तर त्या ठिकाणी आमच्या शिंदोडीपासून तर वरच्या भागापर्यंत आमचा साकूर पठार भागाचा पूर्ण प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागला जाईल, ही या ठिकाणी विनंती करतो. आणि येत्या आता साहेब काही दिवसामध्येच आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या ठिकाणी लागणार आहेत. साहेब या ठिकाणी या साकूर पठार भागची आमची सगळी मायबाप जनता या ठिकाणी बसलेली आहे. आमचे बुवाजी पाटील खेमनारांनी आतापर्यंत खूप संघर्ष केलेला आहे या साकूर पठार भागासाठी.
आणि आज खऱ्या अर्थानं बुवाजी दादांची कमी या ठिकाणी या सभेमध्ये आम्हाला आज भासते. परंतु साहेब, बुवाजी दादांची कमी या ठिकाणी भासते, परंतु आमचा संकेत आज स्टेजवरती आहे. संकेत बुवाजी दादांची उणीव नक्कीच या ठिकाणी संकेत या ठिकाणी भरून काढील ही आशा या ठिकाणी आम्हाला आहे. आणि साहेब, या ठिकाणी या साकूर पठार भागाच्या वतीनं, या साकूर पठार भागातील मायबाप जनतेच्या वतीनं या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो की या ज्या बुवाजी दादांनी या साकूर पठार भागामध्ये भगवा फडकवण्याचं स्वप्न पाहिलं होतं, या साकूर पठार भागातील मायबाप जनतेने या ठिकाणी या साकूर पठार भागावरती नामदार साहेबांचा, आमदार अमोलभाऊ खताळ साहेबांचा आणि आपल्या महायुतीचा भगवा झेंडा फडकवायचं स्वप्न ज्यांनी पाहिलं होतं ते स्वप्न या मायबाप जनता आमची तुम्हाला नक्की या साकूर पठार भागावरती भगवा झेंडा फडकून दाखील. हीच खरी बुवाजी दादांना श्रद्धांजली ठरल. हीच या ठिकाणी मी या साकूर पठार भागाच्या मायबाप जनतेच्या वतीने तुम्हाला शब्द देतो आणि माझं भाषण संपवतो.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.